तर हा रसल वायपर रेस्क्यू करताना आम्ही वेल इक्विप नव्हतो आणि आमच्याकडे व्यवस्थित इक्विपमेंट आणि पाय शूज वगैरे व्यवस्थित नव्हते, म्हणून आम्ही त्याची व्हिडिओ केलेली नाही रेस्क्यूची. आता आम्ही थोडे घाईत आहोत. एक सासनाला कॉल आहे, एक नारिवलीला कॉल आहे, दोन्ही ठिकाणी कोबरा आहेत, फोटो आलेले आहेत आम्हाला. तर आम्ही तिथे चाललेलो आहोत आणि आता कोबराचे कॉल कंटिन्यू चालू होतील आणि भरपूर कॉल येतील. तर याला आपण लगेच रसल वायपरला रिलीज करून घेऊ.
मित्रांनो, जर का तुमच्याकडे स्टिक नसेल तर रिस्क घेण्याची गरज नाही आहे. आपण ही गाठ अशी मारतो की ही गाठ बिना हात लावल्याशी आपण फक्त ओढून सोडू शकतोय. आणि इथे तुम्ही पाहिलं तर आपण शिलाई मारून ठेवलेली आहे, म्हणजे तो या साईडला येऊन बाईट करणार नाही. आता फक्त जर का आपण हिला खेचलं तर ही पिशवी उघडलेली आहे. काहीतरी खाल्लेलं आहे म्हणून थोडं सुस्तावलेलं आहे. तिथे जखम पण दिसते. काय लोडेड आहे. मित्रांनो, तुम्ही जर का पाहिलं तर सध्या तो ॲक्टिंग करत होता आणि अशात जर का जवळ गेलो असतो तर नक्कीच जीवाला मुकलो असतो. निसर्गामध्ये स्वतःला वाचवण्यासाठी नवीन नवीन टेक्निक लावायला लागतात. आपण निसर्गाला अजून सगळं समजलेलो नाही आहेत, म्हणून रिस्क घेत जाऊ नका.
नाग आहे. ओम दिसतो ना त्याचा, तो काय समोर.
दिसतो का?
येऊ साईडला वय. अरे निघा ना तिथनं, काढतात ना ते बाहेर, बघायला भेटेल ना आपल्याला.
काय करू? येऊ का?
हो, पण ते बाहेर निघतील तर. नाही घेतो मी चालत.
पानपरडवाल्याचा सत्कार आमच्याकडनं.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
येऊ का?
का त्याचं पण बघ खाली किती.
मस्त वजन आहे.
जेवण वाय.
आईला बरे.
तो बघा.
नाही सोडणार आम्ही, टेन्शन नका घेऊ. अरे तू अडाणी आहे का रे? जाण का बघू आतमध्ये.
तर काय जिथं बघू शकता नारोलीमध्ये कसा अजगर, अजगर नाही कुठला पांढरा पकडलेला आहे. ये
अबे, जा ना. अरे तिकडे येतो ना, आणतो ना रोडला, जा बघायला तिकडे.
रोडवर या सगळे मध्ये त्याला कॉल करा.
लय वाईट दिला रे.
टेक्नॉलॉजी बघू शकता आपण.
पिसळलं वगैरे नाही तो अजिबात. आलेले तुम्हाला बघायला भेटणार नाहीये. हा, मजेत आहे. आणि ही जी
आम्हाला पण घे ब्लॉक टाक मस्त. राहुल चिराट्याला पाठव.
2 मिनिटं शांत बसा.
आवाज कमी करा ना.
हा साप कोणता आहे तुम्हाला कळालं का? आपल्या गावाकडच्या भाषेतला हा साप आहे पाणी आणि याचा पुस्तकी नाव आहे नाग. आता तुम्ही नवीन नाव जे शिकलेलं आहे तो म्हणजे याचा कोबरा. ठीक आहे. हा साप पकडणं तुमच्यासारखं भारतातल्या सगळ्यात विषारी सापांपैकी एक आहे. नमस्कार मंडळी, एवढ्यात आपण नारिवली येथे एक स्पेक्टॅकल कोबरा रेस्क्यू केलाय. पहिले तर दोन स्टेप त्यांनी खूप चांगल्या घेतल्या होत्या की जिथे एका पाईपमध्ये कोबरा गेला होता, दोन्ही साईडनं त्याला पॅक करून ठेवलं होतं, म्हणजे तो जाणार नव्हता. दुसरं तर आम्हाला ID करण्यासाठी त्यांनी फोटो पण काढला होता, एकदम बेस्ट काम केलं होतं. पण कोणीतरी एक तिसरा व्यक्ती होता, तो एक चुकी करत होता. काहीतरी 17-18 किलोमीटरचं अंतर असेल आणि तेवढ्या वेळामध्ये त्यांनी 30 ते 40 कॉल केलेले आहेत. एवढ्या कॉलची गरज नाही आहे आम्हाला सुद्धा, तुमची आणि सापाची काळजी, आम्ही लवकरच येतोय. आणि खूप घाबरलेला आहे कोबरा. लोकांना आश्चर्य वाटेल पण कोबरा खूप घाबरा साप आहे आणि कदाचित त्याच्यामुळेच त्याचे बाईट जास्त होतात, कारण की तो भीतीमध्ये चावतो. तर जिथनं रेस्क्यू केला तिथनं आपण फक्त एकच मिनिटाच्या अंतरावरती त्यांचीच नदी आहे तिथे सोडत आहोत एकच मिनिटामध्ये. आणि साईज खूप चांगली आहे, तुम्ही सगळे पाहू शकतायत. गरमी खूप जास्त आहे म्हणून आपण त्याला पाण्याच्या ठिकाणी सोडतोय. आणि आता कोबराचे मेटिंग सीझन चालू होतील, त्यामुळे आता साप दिसणं साहजिकच आहे. तर आपण तर आपण नेहमी सोडगाठच मारतो. सोडगाठ इथे मारून ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला सोडताना साप चावायला नको. पिशवी उलटी आहे का रे? थांबव, स्टार्ट कर. केले का स्टार्ट? कोबरा चोर निघला, पिशवी घेऊन चाललेला आहे आमची. एवढा तो घाबरला होता की त्याने टॉयलेट सुद्धा केलेली आहे आणि कदाचित त्याच्यामुळे तो आम्हाला ती बॅग धुवून देतोय. आणि साप किती डोक्याने कमी असतात तुम्ही समजू शकतायत. त्याला माहिती नाही की तो पिशवीमध्ये आणि तो अपोजिट डायरेक्शनला ताकद लावतोय आणि तसंच तो निघत चाललेला आहे. आता फक्त याची टेल निघलेली आहे, पाहू शकतायत तुम्ही. मस्तपैकी तो तो थंड पाण्यामध्ये आपल्या घरी चाललेला आहे आणि आपण आपल्या घरी जाऊयात.